दिग्दर्शक एस एस राजमौली यांचा बाहुबली दोन हा सिनेमा सध्या कोटींच्या कोटी उड्डाणे घेतोय. या सिनेमाचा फायदा जेवढा निर्मात्यांना होतोय तेवढाच किंबहुना त्याहून जास्त फायदा कलाकारांना होतोय. आता हेच बघा ना, Bollywood मध्ये काम करण्याची अनेकांचीच इच्छा असते. काहींना ती संधी मिळत नाही तर काही मिळालेल्या संधीचं सोनं करतात. बाहुबलीमधील कलाकारांना आता राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली आहे. त्यामुळे यातले कलाकार Bollywood मध्ये कधी दिसतील असाच प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडलाय. त्यातही राणा डग्गुबती आणि तमन्ना भाटिया यांनी हिंदी सिनेमात काम केले. पण बाहुबली अर्थात प्रभास आणि देवसेना म्हणजेच Anushka Shetty यांना हिंदी सिनेमात बघायला त्यांचे चाहते उत्सुक झाले आहेत. पण आता तुमची ही इच्छा लवकरच पूर्ण होणार असं वाटतंय. देवसेना कदाचित हिंदीमध्येही दिसेल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. Bollywood चे सुप्रसिद्ध निर्माते Boney Kapoor लवकरच बाहुबलीची देवसेना अर्थात अनुष्का शेट्टीला Bollywood मध्ये लॉन्च करणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. बोनी यांनी अनुष्काला Bollywood मध्ये लॉन्च करण्याची पूर्ण तयारी केली असून आता प्रतीक्षा आहे ती फक्त अनुष्काच्या होकाराची. जर अनुष्काने Boney Kapoor यांचा प्रस्ताव स्वीकारलाच तर लवकरच प्रेक्षकांना देवसेनेचा अभिनय हिंदी सिनेमातही पाहायला मिळणार. खरे तर अनुष्काला बोनी यांच्या सिनेमात काम करण्यासाठी Boney Kapoor यांची पत्नी श्रीदेवीच म्हणू शकते. याचं मुख्य कारण म्हणजे दाक्षिणात्य सिनेसृष्टीत आजही श्रीदेवीच्या नावाचा दबदबा आहे. श्रीदेवी तिथल्या अनेक निर्मात्यांना, दिग्दर्शकांना ओळखते. त्यामुळे या ओळखीचा फायदा घेऊन ती अनुष्काला बोनी यांच्या सिनेमात काम करण्यासाठी गळ घालू शकते. पण तरीही हिंदी सिनेमा करायचा की नाही हे मात्र अनुष्कावरच अवलंबून आहे. जेव्हापासून बाहुबली दोन हा सिनेमा प्रदर्शित झाला त्या दिवसांपासून बाहुबलीमधील कलाकारांवर नवीन सिनेमात काम करण्यासाठी ऑफर्सचा पाऊस पडतोय. पण यातही अनुष्काला आदित्य चोप्रा, विधू विनोद चोप्रा अशा अनेक बड्या निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी आपल्या सिनेमात काम करण्यासाठी विचारले. अर्थात अनुष्काने अद्याप एकही ऑफर स्वीकारलेली नाही. तिला योग्य तो निर्णय घ्यायला वेळ हवा आहे. Bollywood मधील पदार्पणासाठी योग्य सिनेमाची निवड करण्याची तिची योजना आहे. अनुष्काने बाहुबली दोनमध्ये देवसेनेची भूमिका साकारली होती. महेंद्र बाहुबलीची पत्नी बनलेल्या अनुष्काच्या अभिनयाचे कौतुक अनेक पातळीवरून करण्यात आले आहे. Loksatta online entertainment bureau.